नमस्कार, पोलीस फ्लॅश न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आम्ही घेऊन येत आहोत वेध विधानसभेचे विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये उदगीर विधानसभा मतदारसंघ हा राखीव प्रवर्गात असल्यामुळं या मतदारसंघाकडे अनेक लोक आकर्षित होऊ लागले आहेत. मोठमोठे उद्योगपती असतील, नेते असतील किंवा त्यांची मुलं असतील, यासोबतच आजी माजी आमदार खासदार देखील इच्छुक झालेले आहेत. महायुतीकडून विद्यमान आमदार तथा राज्याचे क्रीडामंत्री संजय बनसोडे हे उमेदवार असणारच आहेत अशी शक्यता आहे. असे असले तरी भारतीय जनता पक्षाकडून विश्वजित गायकवाड हे मोठे प्रभावी दावेदार ठरू लागले आहेत. त्यांनी सुरू केलेला प्रचार हा देखील लोकांच्या चर्चेचा विषय बनलेला आहे. त्यासोबतच माजी खासदार सुधाकरराव शृंगारे यांनी देखील विधानसभा मतदारसंघामध्ये अभिवादन यात्रेच्या निमित्तानं कार्यकर्ते, हितचिंतक, मित्र यांचं ऋण व्यक्त करण्यासाठी कुठं कार्यकर्ते मेळावे, कुठे महिला मेळावे, तर कुठे हितचिंतकाच्या गुजगोष्टी अशा स्वरूपामध्ये बैठका सुरू केलेल्या आहेत. यामुळं ते देखील या विधानसभा मतदारसंघामध्ये प्रभावी उमेदवार ठरतील का या अनुषंगाने देखील आता कार्यकर्त्यामध्ये कुजबूज सुरू झालेली आहे. विशेष करून भारतीय जनता पक्षातल्या अनेक नेत्यांनी आणि काही कार्यकर्त्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये जरी शृंगारे साहेबाला साथ दिली नसली तरी जे प्रामाणिक कार्यकर्ते होते ते मात्र आजही त्यांच्यासोबत आहेत. इतकं असलं तरीही कार्यकर्त्यांनी त्यांना भेटून साहेब तुतारी घेऊन या, अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची तुतारी हे चिन्ह घेऊन तुम्ही उदगीर विधानसभेतून लढा, तुमचा विजय जवळपास निश्चित आहे असा विश्वास दाखवलेला आहे. अद्याप जरी स्वतः माजी खासदार सुधाकरराव शृंगारे यांनी कसल्याही पद्धतीचा सरळ सरळ संकेत दिला नसला तरी त्यांच्या कार्यकर्त्याकडून वेगवेगळ्या प्रसंगी वेगवेगळ्या सणावाराला जनतेला शुभेच्छा देण्याचे बॅनर, पोस्टर जे लावले जात आहेत त्याचं प्रमाण पाहिल्यास निश्चितपणे सुधाकरराव शृंगारे हे उमेदवार ठरतील किंवा उमेदवार असणारच आहेत अशी शक्यता, अशी चर्चा उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या पाहायला मिळत आहे. परवाच त्यांनी सोमनाथपूर येथे मेळावा घेतला, आज महिला मेळावा घेतला.
कार्यकर्त्यांची बैठक घेतली, अशा अनेक कार्यक्रम ते घेऊ लागलेले आहेत आणि कार्यकर्त्यांची मनं जाणून घेऊ लागलेली आहेत. कार्यकर्त्यांना कसल्याही पद्धतीनं वाऱ्यावर सोडणार नाही. उदगीरच्या शाश्वत विकासासाठी मी सदैव वचनबद्ध असणार आहे, अशी ही शाश्वती त्यांनी कार्यकर्त्याला दिलेली आहे. त्यामुळं कार्यकर्त्यामध्ये एक नवचैतन्य निर्माण झालेलं आहे आणि सगळे कार्यकर्ते त्यांच्यासाठी देव पाण्यात सोडून बसलेले आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी मिळावी अशा पद्धतीची अपेक्षाही व्यक्त केली जात आहे.